Hi hello नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी, माझी बायको आणि माझा मुलगा आम्ही अंधेरी वेस्टला आहोत. इथे कामधेनू स्टोअरमध्ये खूप सारे लहान मुलांचे म्हणजे एक्झिबिशन लागलेलं आहे, ते पाहण्यासाठी आलो आणि तुम्हाला पण दाखवतो ते कसं आहे, काय काय आहे ते व्हरायटी. तर चला आपण जाऊ. तर मंडळी, मी मेन गेटला आहे, आता मी आत एंटर करणार आहे. माझ्यासोबत माझी बायको आणि माझा मुलगा पण आहे. तर चला आत जाऊ. हो हो, पाहू शकता मंडळी, इथं खूप सारे व्हरायटीचे कपडे लागलेले आहेत. पाहू शकता मंडळी, खूप सारे व्हरायटी आहे आणि कमी किमतीमध्ये आहे. तर तुमच्या घरी लहान मुलगा मुलगी असेल तर तुम्ही येऊन इथं परचेस करू शकता. हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, मुलींसाठी खूप छान आहेत, मुलांसाठी पण खूप छान आहे. वा वा वा, कॉटनमध्ये आहे, सिल्कमध्ये आहे. हे कॉटनमध्ये खूप छान आहेत बघा, पाहू शकता. पहिल्या महिन्यापासून ते 1 ते 1.5 वर्षापर्यंतचे सर्व इथे कपडे आहेत, ते पाहू शकता. खूप छान सुंदर आणि क्वालिटीचे आहेत. मंडळी, मला आणि माझ्या बायकोला हे कलर पसंत आलेला आहे. ह्यावर खूप छान कार आहे म्हणून आवडलेला आहे. चला आता पुढचं पाहतो.
अरे ये खेल रही है हमारे साइज के साथ, उससे भी बड़ी.
हे कसं आहे, अखंड आहे वा.
हिवाळ्यात घालता येते. अखंड म्हणजे बटन काढून घालू शकतो ना.
हा, हे असंही घालायचं सगळे.
हा हो,
हे छान आहे रेड बघ.
6 ते नाही,
ते बघ.
6 ते 9 मंथ का?
म्हणजे होईल थोडं वाढतच घेतलेलं बरं आहे.
हां, हे घेऊ.
का बरं याच्या मागे लावून
हॅलो, हे रियाश, कुठे आलाय तू? कुठे?
ठीक आहे. झिपर तो चेन आहे ना, पण तोंडात घालू शकतो ना.
मंडळी, आता मी हे बास्केट घेतलेलं आहे. या बास्केटमध्ये कपडे टाकून घेणार आहे.
आता हे पॅन्ट्स आहेत.
ह्याच्यात 2-3 घेऊ का बघ. 90-90 रुपयाला आहे.
हे फक्त मला कुठे याच्यावर ते घ्यायचे है ना.
हां हां, येस. मंडळी, मी आणि माझी बायको आणि माझं लहान पोरग आम्ही अंधेरी वेस्टला आहोत. इथे खूप साऱ्या लहान मुलांचं एक्झिबिशन लागलेलं आहे कपड्याचं. तर तुम्ही पाहू शकता. आम्ही सर्च करत आहोत, म्हणजे शोधत आहोत. येस, हां, माझा पिल्लू पहिल्यांदा या व्लॉगमध्ये आला आहे. माझ्या पिल्लूचा पहिला व्लॉग आहे. नको घे, चला पटपट घ्या, पुढे जाऊत आपण. हो मंडळी, ह्या ठिकाणी म्हणजे ह्या टेबलवर खूप साऱ्या प्रकारच्या कॅप आहेत मुलांसाठी, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, पाहू शकता. आणि त्याच्या बाजूलाच हा टेबल आहे. इथे खूप सारे लहान मुलांचे खेळणे आहेत, हे पाहू शकता. हो,
नाही पण हे ते ठीक आहे.
हा मग घे ना. चला रेणू, तुला ते आवडलं का?
पण हे बॉईल करायचं कपडे.
मंडळी, मी आमच्या बाळासाठी ही जी बॅग असते ना ते घेत आहोत आम्ही.
नहीं, मुझे आता है ये.
तर मंडळी, हे ट्राय केलं आहे, तर कशा स्वरूपाचं आहे हे पाहण्यासाठी, त्याची क्वालिटी काय, वजन घेऊ शकतो का, तर छान आहे.
ठीक आहे, तो एका साईडनी का गेला? तो अजून बसत नाही म्हणून का?
हा,
जड वाटतंय का तुला?
नाही तेवढं नाही, थोडं कमरेला जर टाईट केले ना तर मग ओके होतं.
हा.
और टाईट हो सकते. मंडळी, आता आम्ही फर्स्ट फ्लोअरवर आलोत. इथे पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, ते तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता, खूप वेगवेगळ्या प्रकारचे शूज आहेत, लहान बाळांचे शूज आहेत. हे बघा, हे पाहू शकता, खूपच क्यूट आहेत. हे ब्लँकेट आहेत. इथे पण खूप व्हरायटी आहे शूजची. हे बघा, पाहू शकता. हो हो हो, इथे स्टँड आहेत लहान मुलांना बसण्यासाठी. हे माझी मिसेस खरेदी करत आहे. हो, शूज, मॅट है ना. हां, वा वा, खूपच छान, वा वा, भारी भारी.
आता इकडे
नाही चला, शूज झाले, बस झाले. चालायला लागले ना तेव्हा खूप घ्यायचे, आता कडेवर घेऊन फिरावं लागतं. रेणू चल चल,
ए मस्त आहे, घेऊ का?
नाही बेबी चल, ठेव चल, या चल. हां, तर मंडळी इकडे दाखवतो तुम्हाला, हे पहा, ज्यांचे न्यू बेबी येणार आहे त्यांच्यासाठी हा पूर्ण टेबल आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत यात. जेव्हा घरी लहान बाळ येतं तेव्हा ह्या सर्व गोष्टी लागतात. तुम्ही पाहू शकता मंडळी, हे पाहू शकता माझी मिसेस लहान बाळासाठी आमच्या टॉवेल पाहत आहे.
एक हा कलर
कॉटनमध्ये घे मस्त. हां
आहे, एकदम छान नरम आहे, एकदम पतला आहे आणि खूप छान आहे.
हां, ओके,
फॅब्रिक खूप छान आहे याचा.
चल घे घे घे, तुला जे आवडतं ते घे, पटपट घे.
एक हा आहे, येलो आहे. हे काय आहे बघ, हे
ते पण टॉवेलच आहे कॉटनमध्ये.
गरम आहे. मला अंग पुसायला कसं हे नरम असे छान वाटतात ना. हा येतो ना याच्यात पूर्ण. एक हा आहे. अजून हे काही कामाचं नाही, हे असे नको.
ते पुसत नाही ते.
हा, अंग पुसता आलं पाहिजे त्याला. हे नको, हे खूप जड आहे. हे असेल तर कितीच आहे बघ.
हां, नरम हलका.
ब्लू घेऊ की येलो घेऊ सांग?
हा.
किती छान आहे बेबी आणि तिची आई आणि बेबी.
चला.
किती सुंदर आहे बरे, किती छान छोटं बाळ आहे याच्यात.
चलो चलो चलो. मंडळी, तुम्हाला आता लहान मुलांचे शूज दाखवतो. हां, हे पाहू शकता, खूप साऱ्या कलरमध्ये आहेत, व्हरायटीमध्ये आहे हे. हां, हे चला, हे पहा लहान मुलांचे लंगोट.
यहाँ पे तो रानी चप्पल मिल गई. इधर आओ.
हा तरी थोडा मोठा आहे, हा मोठा आहे. पण याच्यातला पॅन्ट हा जाईल का याच्यात पॅन्ट बघ.
जाऊ दे, जाते.
हा आहे.
हां, येस, नरमच. चल मंडळी, वरी आम्ही 2-3 आयटम घेतलेले आहेत.